संदर्भात धक्कादायक बातम्या येत आहेत. तुरुंगामध्ये Walmik Karad आणि गीते टोळीवर.
जाऊ द्या होते. अहो किती काय त्याच्यावर चर्चा करणार. ते कराड नाही ते कोणते घुले झुले फुले हा तिकडले, किती काय चर्चा करणार. या महाराष्ट्रात दुसरं काय काम आहे की नाही? तुरुंगात रोज मारामाऱ्या होतात. मी तुरुंगात होतो. महाराष्ट्रातल्या तुरुंगामध्ये प्रत्येक तुरुंगामध्ये हे अड्डे आहेत, गँगवॉर आहे. तुरुंग हे भ्रष्टाचारांचे अड्डे आहेत. माझं पुस्तक येत आहे, कालच मी जाहीर केलं आहे. या देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हा तुरुंगातच चालतो. त्याच्यामुळे हे सोडलं पाहिजे, याच्या पलीकडे पत्रकारिता गेली पाहिजे हो. माझं अंजली दमानियांना पण सांगणं आहे, यातून बाहेर पडा. हे सगळे आता जे काम करतायत सुरेश धस त्याला सांगा बाद झालं, विकासाच्या गोष्टी करा, सामाजिक गोष्टी करा.
खासदार Sanjay Raut आज माझ्याबद्दल काही त्यांनी वक्तव्य केलं असं मी ऐकलं. मला त्यांना फक्त एवढंच सांगायचं आहे की मी एक अतिशय सामान्य नागरिक आहे आणि मला झेपेल त्या पद्धतीने मी अनेक विषयांवर लढते. पण आज त्यांनी मला असा सल्ला दिलाय की Beed प्रकरण सोडून मी अनेक विकासाच्या मुद्द्यांवर लढावं, तर त्यांच्या सजेशनचं मी नक्कीच स्वागत करते. मी काही खासदार नाही, मी अतिशय एक सामान्य नागरिक आहे, पण मला झेपेल तेवढ्या मुद्द्यांवर मी नक्कीच लढेन. पण खरं तर मला नक्कीच आवडलं असतं की एक खासदार म्हणून किंवा एक पक्ष म्हणून तुम्ही देखील जर बीडच्या मुद्द्यावर लढला असतात तर अशा घटना महाराष्ट्रात कमी होतील आणि त्यासाठी मी लढत होते, तुमच्या पक्षाने देखील लढावं अशीच विनंती मी त्यांना करेन.